पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आजचा दौरा सकाळी सुरू झाला. ते निलगिरी बाग ते तपोवन रोड या 1.7 मीटरच्या अंतरावर रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड गर्दी झाली होती. निलगिरी बाग येथे स्वागताला जमलेल्या उपस्थितांनी लेझिमच्या तालावर ठेका धरला. यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी देखील नाचणाऱ्यांसोबत ठेका धरला होता. बराच वेळ ते नाचत होते, त्यामुळे उपस्थित लोकांनी टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन दिले. नाशिक शहरातील निलगिरी बाग येथून सुरू झालेल्या रोड शोला रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड गर्दी उसळली होती. श्रीरामांचे चिन्ह असलेले भगवे ध्वज आणि तिरंगा झेंडा घेतलेल्या नागरिकांनी मोदी यांच्याविषयी घोषणा दिल्यानं खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील या दौऱ्याच्या नियोजनावर बेहद खुश असल्याचं चित्र होतं. यावेळी पंतप्रधान यांच्या वाहनावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे होते. सर्वांनी रोड शो दरम्यान उपस्थितांना हात उंचावून प्रतिसाद दिला. आजचा दिवस फक्त नाशिक शहरच नव्हे तर महाराष्ट्रासाठी अतिशय वेगळा आहे. थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी नाशिकला आले आहेत. त्यामुळे प्रत्येक नाशिककर त्यांचे स्वागत करण्यास उत्सुक आहे. त्यात मी देखील सहभागी झालो. मला आज खूप आनंद वाटत आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री भुसे यांनी यावेळी व्यक्त केली. प्रतिनिधी उमेश अवणकर, दिशा न्यूज, नाशिक.